नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश दणके संपादक आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे, दोन्ही राष्ट्रवादीचे विलीनीकरण होईल का? खरं म्हणजे ही प्रक्रिया सुरुवातीपासूनच म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यापासून खऱ्या अर्थानं सुरू झाली होती. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढले होते. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढून आणि राष्ट्रवादीचं म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे घड्याळ चिन्ह आहे, या घड्याळ चिन्हावर दोन्ही राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी निवडणुका लढवल्या होत्या. आणि त्यावेळी जेव्हा हे दोन्ही पक्ष राजकीयदृष्ट्या म्हणजे निवडणुकीमध्ये एकत्र आले त्यावेळीपासून खरं म्हणजे विलिनीकरणाची प्रक्रिया सुरू झाली होती, अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होती. त्यानंतर एक दुर्दैवी अपघात झाला आणि त्याच्यामध्ये अजित दादा पवार यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं. आता हा घात की अपघात या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा चालू आहेत. शरद पवार राष्ट्रवादीचा जो गट आहे त्यांनी तर अगदी मोठ्या प्रमाणामध्ये आरोप केलेले आहेत की जाणीवपूर्वक हा अपघात आहे आणि अनेक त्रुटी ज्या रोहित पवार आहेत, युवा नेते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे, यांनी जाहीर केलेल्या आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून फक्त एक आमदार जे आहेत तेच फक्त बोलत आहेत, दुसरे मात्र कोणीही या संदर्भामध्ये अपघात घात आहे या संदर्भामध्ये बोलायला तयार नाही. उलट पक्षी विलिनीकरणाची चर्चा जी शरद पवार गटाने का सुरू केली अजित पवारांचं निधन झाल्यानंतर, अशा पद्धतीचे त्यांनी आरोप केलेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच ही विलिनीकरण होईल की नाही या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत. मात्र आज शरद पवार यांची तब्येत बरी नसल्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये होते. आज त्यांना डिस्चार्ज मिळणार आहे, त्याच्यानंतर ही प्रक्रिया पुन्हा सुरू होईल असं मानलं जातं. खरं म्हणजे 12 तारखेला विलिनीकरणाची प्रक्रिया किंवा विलिनीकरण जाहीर होणार होतं अशा पद्धतीचं स्टेटमेंट यापूर्वीसुद्धा शरद पवारांनी दिले होते. अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अनेक नेते यांच्या बैठका झाल्या होत्या. या बैठकीच्या माध्यमातून सुद्धा विलिनीकरणाची प्रक्रिया सुरू झाल्याचं बोललं जात होतं. मात्र या प्रक्रियेमध्ये म्हणजे जी काही बैठका झाल्या या बैठकीमध्ये अजित पवार गटापैकी फक्त अजित पवार आणि त्याच्या व्यतिरिक्त कोणी उपस्थित नव्हतं. त्याच्यामुळं प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष त्यांचे जे आहेत सुनील तटकरे यांनी मात्र या संदर्भामध्ये अशा पद्धतीची प्रक्रिया झाली नाही, अशा पद्धतीची चर्चा झाली नाही आणि चर्चा झाली असेल तर आम्हाला माहिती नाही, आम्ही त्या बैठकीला नव्हतो, त्या बैठकीला ही चर्चा झाली का, या संदर्भामध्ये अनेक प्रश्न आहेत. कारण अजित पवारांनी विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये कोणताही चर्चा आमच्याशी केली नसल्याचं हे जाहीरपणे सांगत आहेत. आणि गेल्या म्हणजे अजित पवारांचं निधन झाल्यापासून जी काही त्यांची जी भूमिका आहे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे ही या दोन्ही नेत्यांची भूमिका अत्यंत संशयास्पद आहे. ते ज्या पद्धतीनं रिॲक्ट होताना दिसत आहेत विलीनीकरणाच्या संदर्भामध्ये. त्यामुळं ते कुठेतरी भयभीत झालेले आहेत की काय आपलं जे काही सगळं जे काय आहे, आपण जर दोन्ही पक्ष एकत्र आले तर आपली जी पॉवर आहे ती कमी होईल अशा पद्धतीची कदाचित त्यांना भीती वाटत असावी आणि म्हणूनच हे दोन नेते मोठ्या प्रमाणामध्ये विलिनीकरणाला विरोध करत आहेत. सुरुवातीला छगन भुजबळसुद्धा त्यांच्यासोबत होते, मुंडेसुद्धा, धनंजय मुंडे त्यांच्यासोबत होते. त्यानंतर मात्र आता फक्त दोनच लोक या गोष्टीला विरोध करताना दिसत आहेत. अगदी ज्या दिवशी अंत्यविधी होता त्या दिवशी नरहरी झिरवळसुद्धा बोलले की जी विलीनीकरणाची प्रक्रिया आहे ती व्हायला पाहिजे आणि आम्ही जो काही एकत्र निर्णय होईल, सुनेत्राताई जो काही निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल, अशा पद्धतीचं सुतोवाचसुद्धा त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर जे त्यांचे मंत्री आहेत हसन मुश्रीफ यांनीसुद्धा प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की जयंत पाटील आणि अजित पवार यांची विलिनीकरणाबाबतची चर्चा झाली असल्याचं त्यांनी मला सांगितलं, असं त्यांनी सुद्धा सांगितलं आहे. त्याच्यामुळं सगळेच एक जर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे जर सोडले तर शरद पवार गटाचे तर सर्वच, पण अजित पवार गटाचे सुद्धा अनेक नेते कार्यकर्ते हे विलिनीकरणाच्या बाजूने आहेत. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मध्यंतरीच्या कालावधीमध्ये ज्यावेळी सुरुवातीला उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली सुनेत्राताई पवार यांनी आणि त्याच्यानंतर मात्र शरद पवारांनी जी काही स्टेटमेंट दिली होती की या संदर्भामध्ये आम्हाला कोणत्याही पद्धतीचं माहिती नाही, त्याच्यामुळे ही प्रक्रिया पुन्हा एकदा लांबणार किंवा रद्द होणार की काय अशा पद्धतीची चर्चा होती. मात्र त्याच्यानंतर अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्या दिल्लीश्वरांच्या भाजपाच्या दिल्लीश्वर म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी गेले होते. त्यावेळी पार्थ पवार, जय पवार हे सुद्धा सोबत होते. शिवाय प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे सुद्धा सोबत होते. मात्र त्यावेळी अमित शहा यांनी जी काही भूमिका घेतली आहे त्याबद्दल या ठिकाणी काही चर्चा होत आहे. काही आम्हाला आतून मिळालेल्या माहितीनुसार अमित शहा यांनी सांगितलेले आहे की हा निर्णय हा पवार घराण्याचा निर्णय आहे आणि पवार घराणा तुम्ही एकत्र बसून जो काही निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असणार आहे. म्हणजे एक प्रकारे अमित शहा यांनी हिरवा कंदील दिल्याचं बोललं जातं. मात्र ही जी प्रक्रिया किंवा त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, म्हणजे ते ज्या दिवशी ते दिल्लीमध्ये होते त्यावेळी त्याच्यानंतर सुनेत्रा पवार यांच्यासोबत ही बैठक झाल्यानंतर म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची भेट झाल्यानंतरच्या ज्या काही पत्रकार परिषदा किंवा ज्या काही बाईट वगैरे आहेत त्यावेळी सुनेत्रा पवार यांच्यासोबत असलेल्या प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांचा चेहरा पाहण्यासारखा होता. म्हणजे चेहरे त्या दोघांचे चेहरे पडलेले होते. म्हणजे एक प्रकारे अमित शहा यांनी हिरवा कंदील दिल्याचं त्या दृष्टिकोनातून दिसत होतं. आणि त्याच्यामुळे दुसरी गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे की सर्व अधिकार म्हणजे पक्षाचे सर्व अधिकारसुद्धा सुनेत्राताई पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसने देऊ केलेले आहेत. काही दिवसामध्ये त्यांची राष्ट्रीय अध्यक्षपदीसुद्धा निवड होणार आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये खोट्या बातम्या पसरवल्या गेल्या होत्या की प्रफुल्ल पटेल हे अध्यक्ष झाले होते. मात्र त्यांनीच पुन्हा सांगितलं की ही बातमी चुकीची आहे, मी काय अध्यक्ष झालेलो नाही आहे. आणि सर्वानुमते सुनेत्रा वहिनी, सुनेत्राताई पवार यांचंच नाव पुढं आलेलं आहे. आणि वयाच्या 85 वर्ष झाल्यानंतर शरद पवारांना मोठा धक्का द्यायचा ही भूमिका सुनेत्रा पवार घेणार नाहीत असं एकंदरीत वातावरण दिसतं. आणि आता जी प्रक्रिया अजितदादांनी सुरू केली होती ती प्रक्रियेला पूर्णविराम देऊन हे जे विलिनीकरण आहे या विलिनीकरणाच्या दृष्टिकोनातून सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा अशा पद्धतीची सुनेत्रा पवार यांची भूमिका असल्याचं सुद्धा बोललं जातं. आणि त्या दृष्टिकोनातून हा जर सगळा विचार केला तर विलिनीकरण केव्हा होईल हे मात्र सांगता येत नाही, मात्र सकारात्मक भूमिका दोन्ही पक्षांकडून होत असताना दिसते. फक्त प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या दोनच व्यक्तींना विलिनीकरण नको आहे, बाकी सर्वच विलिनीकरणाच्या बाजूने आहेत. राहता राहिला प्रश्न विलिनीकरण झाल्यानंतर कोणी कोणत्या पक्षामध्ये विलीन व्हायचं, तर साहजिकच आहे की अजित पवार यांच्याकडं जी राष्ट्रवादी आहे ती राष्ट्रवादी जुनी राष्ट्रवादी आहे, त्याच्यामुळे शरद पवार राष्ट्रवादी जो शरद पवार गट आहे हा अजित पवार यांच्या गटामध्ये म्हणजे मूळ राष्ट्रवादीमध्ये विलिनीकरण होईल आणि जो जुना 1999ला स्थापन झालेला राष्ट्रवादी आहे तोच पुन्हा अस्तित्वात येईल अशा पद्धतीची चर्चा आहे. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये कालसुद्धा संपादकीयमध्ये मी सांगितलं होतं की एक सत्तेच्या बाजूनी म्हणजे सत्तेमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आहे आणि जर विलिनीकरण झालं तर विरोधी पक्षामध्ये राहायचं का या संदर्भामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झालेल्या आहेत. आणि सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी शरद पवार गटसुद्धा सकारात्मक असल्याची भूमिका किंवा असल्याची चर्चा सुरू आहे. आणि त्या अनुषंगाने पक्ष जर एकत्र येत असेल आणि सत्तेमध्ये जर वाटेकरी होत असतील तर अजित पवार गटामध्ये जे कार्यकर्ते, जे नेते मंडळी आहेत हे सुद्धा या गोष्टीला सहज तयार होतील अशा पद्धतीचे एकंदरीत चित्र आहे. आणि या सगळ्या भूमिकेच्या माध्यमातून दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होईल का या संदर्भामध्ये जी महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे तर त्या चर्चेला वेगवेगळ्या पद्धतीचे जरी फाटे फुटत असले तरी मोठ्या प्रमाणामध्ये विलिनीकरणाच्या प्रक्रियेला सर्वच दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची होयबा असल्याचं दिसतंय. अगदी महत्त्वाची भूमिका म्हणजे सुरुवातीला या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं होतं की त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं की अजित पवार गट हा आमचा मित्रपक्ष आहे, म्हणजे राष्ट्रवादी आमचा मित्रपक्ष आहे आणि त्याच्यामुळे विलिनीकरणाची प्रक्रिया जी काय आहे ती प्रक्रिया करताना त्यांनी आम्हाला विश्वासात घ्यावं किंवा विचारावं लागेल अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. त्याच्यामुळे विलिनीकरणाला स्थानिक महाराष्ट्राच्या भाजपचा विरोध आहे किंवा काय या संदर्भामध्ये चर्चा होत्या. मात्र अमित शहा यांनी हिरवा कंदील दिल्यानंतर ही प्रक्रिया सहजपणे होऊ शकते आणि जर अशा पद्धतीचं झालं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे जे खासदार आहेत ते सुद्धा सत्ताधारी आघाडीमध्ये सामील होईल आणि त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो, कारण काही मतांची गरज लोकसभेमध्ये आज भारतीय जनता पार्टीला आहे आणि ते आणखीन पॉवरफुल होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा हिरवा कंदील दाखवण्याची भूमिका कदाचित त्याच्यामध्ये ती असू शकते. उद्या दुसऱ्या कुठल्या पक्षाने, मित्रपक्षाने जर दगा दिला तर आपल्यासोबत आणखीन खासदार असले तर उत्तमच, या दृष्टिकोनातून त्यांचा कदाचित हा विचार असेल. त्याच्यामुळे हिरवा कंदील भारतीय जनता पार्टीने सुद्धा दाखवला आहे. त्याच्यामुळे विलिनीकरणाच्या प्रक्रियेला जोर धरणार आहे. अर्थात विलिनीकरण कधी होईल या आगामी काळात सांगू शकेल.